जय भारत. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
मिरज शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू 9 रुपयापासून ते 99 रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या.
मिरज नजीकच्या सुभाषनगर भागात बनावट विदेशी दारू जप्त करून 41,210 रुपयाचा दारूसाठा जप्त. 2 ऑक्टोबर गांधी जयंती दिवशी स्थानिक गुन्हे आणि मिशनसाठीकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीनजी सावंत यांच्या पथकामार्फत पोलीस इम्रान मुल्ला व पोलीस संकेत मगदूम यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की आरोपी प्रकाश खोत राहणार सुभाषनगर मिरज हा त्याच्या राहत्या घरासमोर बनावट गोवा विदेशी दारू विक्री करत आहे. पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे सुभाषनगर येथील प्रकाश खोत यांच्या घराजवळ जाऊन वॉच केले असता बातमीप्रमाणे एक इसम लाल रंगाची गोणी घेऊन बसलेला दिसला. जवळजवळ त्यास त्याचे नाव विचारा असता त्यांनी त्याचे नाव प्रकाश यशवंत खोत व वय 53 राहणार शिवशंकर वसाहत सुभाषनगर मिरज असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीनजी सावंत यांनी त्याची कब्जात असलेली गोणी तपासून पाहिले असता गोवा बनावट विदेशी दारू मिळून आली. त्याच्याकडे याबाबत अधिक तपास केला असता पंचासमक्ष त्याने घराच्या पाठीमागे झाडीमध्ये लपवून ठेवलेला दारू साठा काढून दिला. त्या सदर दारू मालाबाबत विचारले असता त्यांनी सदरचा दारूमाल हा गोवा येथून खरेदी करून आणला असल्याचे सांगितले. महात्मा गांधी जयंती ड्राय डे असल्यामुळे सदर विदेशी दारूच्या बाटल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचासमक्ष जप्त करून मिरज ग्रामीण पोलीस ठाणे याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहे.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.